आणि याला जसं म्हणतात की पळसाला पानं तीन, म्हणून हे फार महत्त्वाचं आहे. चौथं पान हे फक्त खान शेकणीच्या दिवशी होत असते, म्हणजे पोळ्याला, पण नाही तर पळसाला पान तीन याचा अर्थ आहे की मनुष्याची परिस्थिती ही सारखीच असते.
बरोबर आहे.
आणि परंतु हा जो पळस आहे हा पळस शुगरसाठी फार लाभदायक आहे. आणि त्याच्यामुळे हे पळसाचे जे बुंदा असतो देठाचा, हे जर दोन देठं खाल्ले आपण तर निश्चितच कोणतीही कितीही शुगर असो ही कंट्रोल होते. आणि त्याच्यामुळे या पळसाला फार आयुर्वेदामध्ये महत्त्व आहे, फार गुणकारी आहे. मी दररोज जवळपास दोन वर्षापासून हे पळसाचे देठं खातो आणि त्याच्यामुळे या आयुर्वेदिक औषधीच्या भरोशावर मी दररोज दोन वाट्या रस खात असतो सर.
अरे बाबा,
आणि त्याच्यामुळे हे कशामुळे की या पळसाच्या देठामुळे एवढा बुंदा आपण जर पेरकंडासारखा किंवा ऊसासारखा खायचा आहे, चोथा फेकून द्यायचा आहे. त्याच्यामुळे हे पळस फार गुणकारी आहे, आयुर्वेदामध्ये फार महत्त्व आहे. तसं प्रत्येक वनस्पतीला फार आयुर्वेदामध्ये महत्त्व असते, पण आपल्याला माहिती नसते. म्हणून मी उत्तम केशवराव मनोहर गुरुजी टोपीवाले हे या पळसाविषयी आवर्जून तुम्हाला ही माहिती दिलेली आहे. आपण सुद्धा याचा लाभ घ्यावा.
धन्यवाद धन्यवाद. काल एक कमेंट आपल्याला आली होती की बा पळस पळस हा कसा असतो. बऱ्याच दर्यापूर साईडला तालुक्यामध्ये पळस नाही आहे, हे वनस्पती नाही आहे, परंतु विदर्भातील अन्य तालुक्यामध्ये पळस हा जो आहे प्रत्येक शेतकऱ्याच्या बांध्यावर असतो. आणि याचे आपण दोन व्हिडिओ बनवलेले आहे. पहिल्या व्हिडिओला आपल्या वीस लाखाच्या वर आठ दिवसामध्ये व्ह्यू आलेले आहे. आणि याचा जो समजा हा बुंदा असतो पानाच्या या साईडचा, तर या साईडचा याचा आपल्याला अर्क घ्यायचा आहे आणि ज्यामुळं आपली शुगर कंट्रोल राहते. व सोबतच याचा जर आपण समजा रस घे केला आणि तो जर स्किनवर लावला तर आपल्या स्किनचे प्रॉब्लेम देखील या माध्यमातून कमी होतात व हृदयरोगावर देखील हे पळस महत्त्वाचा आहे, जो आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. म्हणून पळसाचं पान हे एकदा बघून घ्या, कारण एक भुत्या पळस पण असतो जो की आपण आगेमोड झारण्यासाठी तो ग्रामीण भागामध्ये वापरतात, परंतु हा पळस आपण लक्षात ठेवावा, हाच तो पळस आहे. धन्यवाद. मित्रांनो, पळसाच्या पानाच्या मागील व्हिडिओला आपल्या अभूतपूर्व असं यश आलेलं आहे आणि आपल्याला आठ दिवसामध्ये साडे अठरा लाख व्ह्यू त्याला आले आणि आपल्याला चंद्रपूर राजुऱ्यावरून देखील फोन आले आणि काल राळेगाववरून इंगोले साहेबांचा पण फोन आला. तर त्याचे इतर फायदे आपल्याला आता आपले मनोहर सर सांगतील. इतर फायदे सांगा सर.
हो हो मी उत्तमराव केशवराव मनोहर गुरुजी, जिप शाळा विठाळा. तर मागील आम्ही पळसाच्या देठाचा व्हिडिओ छान केला होता, त्याला लोकांनी खूप उत्साह आणि प्रेरणादायी म्हणून आम्हाला प्रोत्साहित केलं आणि लोकांच्या इच्छेनुसार त्यांच्या आग्रहास्तव पुनश्च या पळसाचे काही फायदे मी सांगू इच्छितो की पळसामुळे सगळ्यात महत्त्वाचं आहे पाचन, म्हणजेच आपली मलबद्धता जी आहे ती फार कमी होत असते. त्याचप्रमाणे त्वचा जी आहे, ही त्वचा शरीराची ही फार गोरी गोमटी होते सर, विठ्ठलराव देशमुख सारखी. आणि त्याच्यामुळे आपली त्वचासाठी पाचन आणि हृदय महत्त्वाचं काम आहे. हृदयासाठी सुद्धा हे पळस जे आहे, हे पळसाचं पान जे आहे हे फार महत्त्वाचं आहे. जसं मध्य प्रदेशामध्ये बाण पानिया नावाचं जे काही एक कृती करतात आणि या पानावर भाकरी तयार करतात आणि त्याच्यामुळे या पानावरची भाकरी मध्य प्रदेशामध्ये फार चविष्ट असते. आणि या पळसाच्या पानामध्ये अँटीऑक्सिडंट्स या हे गुणधर्म फार असतात आणि जे काही शरीरातील काही कण राहतात त्याला ते हानिकारक क करतात, पण ॲक्ष या पळसाच्या अँटीऑक्सिडंट्समुळे ते कण एक नष्ट होतात आणि शरीर आपलं मजबूत राहते. आणि म्हणून या अँटीऑक्सिडंट्समुळे आपल्या पळसामुळे आपल्या शरीराला फार फायदा होतो. तुम्ही सुद्धा या पळसाचा आवर्जून पानाचाही उपयोग करा फार. आणि विड्या विड्याचं पान म्हणून सुद्धा काही ठिकाणी याचा उपयोग केला पच पश्चिम बंगालमध्ये, आणि त्याच्यामुळे हे पळसाचं फार गुणकारी आहे.
पश्चिम बंगाल पश्चिम बंगालमध्ये.
अगोदरही आम्ही सांगितलं, तुम्ही फार आम्हाला सहकार्य केलं, धन्यवाद धन्यवाद. पुनश्च मी उत्तमराव केशवराव मनोहर गुरुजी टोपीवाले दिग्रस हो आपला पुनश्च धन्यवाद देतो आणि पळसाचं महत्त्व थांब. मित्रांनो, तुमचं सर्वांचं आमच्या यूट्यूबवर तुमचं स्वागत आहे. आणि हे जे मधुमेहावर गुणकारी औषध आहे ते आहे पळसाचं देठ. बऱ्याच लोकांना संभ्रम आहे की काय कोणता भाग खायचा पळसाच्या पानाचा, तर हे जे आहे हे बघा, हे पळसाचा बुंदा म्हणतात याला मागचा. तर हे पळसाचा बंदा बुंदा जो आहे हे पान घेतल्यानंतर काय करायचं, थोडंसं पाणी घ्यायचं आणि पाण्याने थोडंसं धुडगीळ वगैरे असली तर ही जराशी स्वच्छ करायची आणि स्वच्छ केल्यानंतर सोपं आहे हे बस. आणि हे धुतल्यानंतर थोडासा हा मागचा जो भाग आहे बुंद्याचा, हा भाग काय करायचा, इथं हे चावायचा, फक्त एवढाच देठ चा चावायचा.
सर थोडं क्लोजअप दाखवा सर, लोक म्हणतात.
हां हां
तर हा मित्रांनो हा बुंदा आहे, हा भाग, हे पान असतं आणि हा जो पार्ट आहे हा हा बुंद्याचा पार्ट आहे.
हां बुंदा हां
तर याचं आपल्याला एवढ्याच भागाचं जे आहे ते सेवन करावं लागते.
सेवन करायचं.
हा, हे आपण बघू शकता, माझा जिथं अंगठा आहे तेवढाच भाग आपल्याला त्याचं सेवन करायचं आहे.
हां, मी तुम्हाला खाऊन दाखवतो स्वतः. दररोज मी हे तीन वर्षापासून खात असतो आणि त्याच्यामुळे मधुमेह फार कंट्रोल होते. बघा ही प्रक्रिया अशी आहे हे, हे एवढंच खायचं आणि एवढं खाल्ल्यानंतर हे पानाचं हे जे पानं आहे हे फेकून द्यायचे, थोडंसं चावायचं आणि चावल्यानंतर त्याचा जो रस आहे, जसे आपण ऊस किंवा पेरकंड खात होतो अगोदर, तसं हे खायचं. आणि त्याच्यामुळे काय होते की हे जो रस आहे हा रस आपल्या शरीरात जातो आणि त्याच्यामुळे हे पळस फार गुणकारी आहे, याचे खूप फायदे आहेत. परंतु हे मधुमेहासाठी आम्ही विशेष करून प्राध्यापक भारत बडे सर यांनी मागे आपल्याला ही माहिती दिली होती आणि त्या त्या व्हिडिओला पस्तीस लाख व्ह्यू आहेत पहा मित्रांनो.
त्या व्हिडिओला आपल्या पस पस्तीस लाख व्ह्यू आले.
आणि त्याच्यामुळे तुम्ही हे दररोज कमीत कमी दोन किंवा तीन हे बुंदे खात राहा आणि आपलं मधुमेह जे आहे हे नियंत्रित ठेवा. मी दररोज उन्हाळ्यात दोन ते तीन वाट्या दररोज रस पित होतो. मला मधुमेह दोन हजार सतरापासून आहे. मी उत्तम केशवराव मनवर, दीपशाळा विटाळा, आदर्श पुरस्कार शिक्षक. आणि तुम्हीसुद्धा ही कृती करत राहा आणि बडे सरांना सहकार्य करा. या बडे सरांच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आणि मी बोलतो, आपण पाहिलं मागचा आपला सपोर्ट जो आहे इंस्टाग्राम आणि फेसबुकवर, यूट्यूबवर थोडा कमी सपोर्ट मिळाला. तर हे आपल्या पळसाचं पानं आपण माहीत आहे, याला पानं तीन असतात, परंतु खानमडीच्या पोळ्याच्या सीझनमध्ये याला पाच पानं येतात. आणि याचं आयुर्वेदामध्ये एवढं महत्त्व आहे मित्रांनो, आपण पाहतो की याच्यावर भाकरी पण काही मध्य प्रदेश, छत्तीसगड याच्यामध्ये बनवल्या जातात. आणि आपल्या पूर्वीच्या पंक्तीमध्ये या पानाचाच पत्रावळी असायची, त्याच्यावर आपण पाणी मारायचो आणि एवढं फ्रेशनेस ते असायचं. त्यानंतर आपल्या पोळ्यामध्ये जे पहिले याच्या जे मूड असते ते मुळा आपण भिजू घालून त्यापासून जे मुसके वगैरे बैलाचे आहेत आणि इतर दोरखंड आहे ते साहित्य बनवायचो.
हो
म्हणजे पळस आणि माणूस संस्कृती, जसं पळस कठीण परिस्थितीमध्ये पण टिकतो, तर तो आपलं म्हणजे स्वतःचं अस्तित्व संपू देत नाही, तर तो मानवी आपल्या इतिहासाच्या याच्यामध्ये पळस आणि मानव याचा संबंध हा फार छान राहिलेला आहे. म्हणून याचा आपण वापर, पळसाचं काय महत्त्व आहे. आणि काल आपल्याला माहूरवरून फोन आला होता आणि बरेचदा फोन येतात की नेमका कुठला पार्ट आपण खायला पाहिजे. या पळसाचा हा जो बुंदा आहे एवढाच भाग आपण निश्चितपणे हा क्लोजअप करून दाखवतो आहे, एवढाच भाग आपण चावायचा आहे आणि एवढाच भाग आपण हा खायचा आहे, जेणेकरून हा धुवून घेतला याच्यासाठी की थोडा चीक वगैरे असतो, तर या पद्धतीनं हा असा आपला घ्यायचा आहे.
चालेल, खाऊन घ्या.
ह्या साईडचा भाग साईडला टाकायचा आहे.
टाकायचा
सरांनी सांगितल्याप्रमाणे प्रे पेरकांडाप्रमाणे हा खायचा आहे.
खायचा आणि थुकून द्यायचा चोथा, चोथा थुकून टाकायचा तो.
हां, स्वतः जो आहे तो चुकून द्यायचा अशा पद्धतीचा.
हां हां सर.
तर हे मित्रांनो अशा पद्धतीनं जर आपण रोज याचे दोन बुंदे जर खाल्ले तर आपली शुगर कंट्रोलमध्ये राहील. धन्यवाद.